या मोर्चेकऱ्यांनी निवेदन दिल्यानंतर व्यापारी बांधवांनी आपापली दुकाने चालू करावे असं मोर्चेकऱ्यांशीही चर्चा झालेली आहे व व्यापारी महासंघ देखील तसे आवाहन करीत आहे.
कोपरगाव शहरात काल दोन गटात हाणामारीची घटना घडल्यानंतर एकमेकांविरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेत हल्ला करून दहशत माजवणाऱ्या आरोपींवर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी आज मंगळवारी कोपरगाव शहर व तालुका बंदची हाक मराठा समाज आणि इतर सामाजिक राजकीय संघटनांनी दिली असून या हाकेला प्रतिसाद देत कोपरगाव शहरातील व्यापारी महासंघ निवेदन देईपर्यंत आपले व्यवहार बंद ठेवणार असून निवेदन दिल्यानंतर सर्व व्यवहार सुरू होईल अशी भूमिका कोपरगाव तालुका व्यापारी महासंघाने घेतली आहे. झालेल्या घटनेचा निषेध करत आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील व्यापारी महासंघाच्या वतीने करण्यात आली. यासंबंधी व्यापारी महासंघाचे संस्थापक काका कोयटे आणि सचिव सुधीर डागा यांनी अधिक माहिती दिली आहे.
कोपरगाव शहरामध्ये माजी नगरसेवक कृष्णा आढाव यांना व त्यांच्या काही सहकाऱ्यांना मारहाणीची घटना झालेली आहे. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. या मारहाण करणाऱ्या अपप्रवृत्तींना शिक्षा झालीच पाहिजे या मताशी कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ, कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन आम्ही नक्कीच सहमत आहोत. प्रशासनाने अशा प्रकारच्या मारहाणीच्या घटना होणार नाही आणि गावाची शांतता बिघडणार नाही याची दखल घेतली पाहिजे. प्रशासनाशी जेव्हा आम्ही चर्चा केली त्यावेळेस काही गुंडांना अटकसुद्धा प्रशासनानं केलेली आहे. परंतु माझी सर्वांना एक नम्र विनंती आहे की कालची घटना ज्यावेळेस झाली अशा प्रकारचा बंद पुकारताना काही कोपरगाव शहरातल्या सामाजिक संघटना, राजकीय संघटना किंवा विशेषतः व्यापारी महासंघ, किराणा मर्चंट असोसिएशन <coughs> यांच्याशी चर्चा करावी एकदा. काल रात्री ज्यावेळेस मेसेज गावातल्या सोशल मीडियावर फिरला त्यावेळेस त्याच्यामध्ये कोणाचंही नाव नसल्यामुळे, याचे निमंत्रक कोण आहेत याचा उल्लेख नसल्यामुळे आम्ही चर्चा कोणाशी करायची हे सुद्धा आम्हाला समजत नव्हतं. त्याच्यामुळे जे निमंत्रक आहेत अशा प्रकारच्या आंदोलनाचे त्यांनीच गावातल्या सर्व प्रकारच्या व्यापारी महासंघ, व्यापारी संघटना, सामाजिक संघटना आणि राजकीय संघटनांशी सुद्धा चर्चा करावी. दुर्दैवानं काही राजकीय पक्षाच्या नेत्यांशी सुद्धा जेव्हा आम्ही चर्चा केली तर त्यांनी सांगितलं की आम्हाला या घटनेची काही माहिती नाही, या आंदोलनाची आम्हाला काही माहिती नाही. त्याच्यामुळे संभ्रमाचं वातावरण गावामध्ये तयार होतं आणि मग व्यापाऱ्यांना दुकानं उघडे ठेवावेत की बंद ठेवावेत हा प्रश्न निर्माण होतो. आणि रात्री सोशल मीडियावर जर मेसेज फिरला तर तो काही सगळ्या व्यापाऱ्यांपर्यंत जाऊ शकत नाही. मेसेज न पोहोचल्यामुळे जर काही व्यापाऱ्यांनी दुकानं उघड्या ठेवल्या, नाईलाजानं मेसेज न पोहोचल्यामुळे, तर त्याच्यामुळे सुद्धा दुर्दैवी घटना घडू शकते. तेव्हा आंदोलन पुकारणाऱ्यांनी अशा घटनेची जाहीर प्रसिद्धी चांगल्या पद्धतीने करण्याची सुद्धा दखल घ्यावी, निमंत्रकांचं सुद्धा नाव द्यावं आणि विशेषतः व्यापारी महासंघाशी चर्चा करावी. का सगळे व्यापारी काल रात्रीपासून आम्हाला विचारतायत आम्ही दुकानं बंद ठेवायची की उघड्या ठेवायच्या. आता आम्हाला तर काही त्याची कल्पना नसती, आम्ही काय भूमिका घ्यायची याचा सुद्धा संभ्रम आमच्या मनामध्ये निर्माण होतो. तेव्हा यापुढं अशा प्रकारचे बंद पुकारताना आणि गेल्या काही दिवसामध्ये कोपरगावातलं अतिक्रमण काढलं गेलेलं आहे, कोपरगावची बाजारपेठ फुलण्यासाठी व्यापारी महासंघ प्रयत्न करतो आहे आणि अशा वेळी वारंवार जर बंद पुकारले गेले तर ते कोपरगावच्या व्यापार उदीम वाढायला त्याच्यामुळे अटकाव येऊ शकतो. तेव्हा बंद न पुकारता निवेदन देऊन, फार झालं तर एखादा मोर्चा काढून, धरणं आंदोलन करून, उपोषण करून सुद्धा याच्यातून मार्ग निघू शकतो. तर बंद पुकारायचं सगळ्या सामाजिक संघांनी टाळावं आणि खूपच गरज असेल, खूपच भावना सगळ्यांच्या तीव्र असतील तर गावातल्या सगळ्या सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ यांच्याशी चर्चा करावी आणि नंतरच तो निर्णय जाहीर करावा, म्हणजे याच्यामध्ये कुणाचा संभ्रम राहणार नाही. पुन्हा एकदा झालेल्या घटनेचा आम्ही कोपरगाव तालुका व्यापारी महासंघातर्फे निषेध करतो आणि ज्या काही अपप्रवृत्ती आहेत त्यांना प्रशासनानं कठोर शिक्षा करावी अशा प्रकारची सुद्धा मागणी प्रशासनाकडं या निवेदनाद्वारे आम्ही करीत आहोत.
कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ व किराणा मर्चंट असोसिएशनच्या वतीनं आजच्या झालेल्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्यातल्या कसूरवार लोकांना नक्कीच कठोर शासन व्हावं याची आम्ही प्रशासनाकडे मागणी करतो. मात्र कोपरगाव बंद पुकारणारे जी काही मंडळी आहेत त्यांच्याशी आमची सकाळी चर्चा झाली आणि त्यांनी देखील मान्य केलं की आता येणारा गुढीपाडवा असेल, रमजान आहे, ईद आहे, सणासुदीचे दिवस आहे, आधीच मोडकळीला आलेला व्यापार अजून व्यापाऱ्यांच्या समस्या वाढवण्यासाठी या बंदाचा फार मोठा परिणाम होणार आहे. त्यामुळे आज या मोर्चेकऱ्यांनी निवेदन दिल्यानंतर व्यापारी बांधवांनी आपापली दुकाने चालू करावे असं मोर्चेकऱ्यांशीही चर्चा झालेली आहे व व्यापारी महासंघ देखील तसे आवाहन करीत आहे. धन्यवाद.